बातमीपत्राच्या सुरुवातीला मोठी बातमी. ओमर अब्दुल्लांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची भेट घेतली आहे. पहलगाम हल्ल्यानंतर पहिल्यांदाच या दोन्ही नेत्यांमध्ये भेट झाली आहे. दोघांमध्ये तब्बल अर्धा तास चर्चा झाल्याची सूत्रांची माहिती आहे. ओमर अब्दुल्ला हे जम्मू काश्मीरचे मुख्यमंत्री आहे आणि याच पार्श्वभूमीवर आता त्यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची भेट घेतलेली आहे. त्यामुळे जम्मू काश्मीरमधील वातावरण सध्या तापलेलं असताना या दोन्ही नेत्यांमध्ये आता भेट झाली आहे. पुढची भारताची भूमिका नेमकी कशी असेल हे पाहणं आता अतिशय महत्त्वाचं ठरणार आहे. त्यामुळे पहलगाम हल्ल्यानंतर ओमर अब्दुल्लांनी पहिल्यांदाच पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची भेट घेतलेली आहे. त्यामुळे ओमर अब्दुल्लांच्या आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या या भेटीदरम्यान नेमकं काय चर्चा झाली हे पाहणं अतिशय महत्त्वाचं ठरणार आहे. त्यामुळे ओमर अब्दुल्ला आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यात भेट झाली आणि आता या भेटीनंतर भारताची एकंदरीतच या संपूर्ण हल्ल्याच्या पार्श्वभूमीवरती काय भूमिका असते, त्याचबरोबर जम्मू काश्मीरमधील पुढची वातावरण कसं सुरळीत करता येईल याबद्दल चर्चा झाली. या संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी जुनैद मुख्तार यांच्याकडून. जुनैद, ओमर अब्दुल्ला आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची भेट झाली आहे, काय अधिक माहिती?
जी देखिए, जिस तरीके से लगातार पहलगाम बैसरन घाटी में आतंकी हमला हुआ, उसके बाद जम्मू कश्मीर के मुख्यमंत्री ओमर अब्दुल्ला जो है अभी देश के प्रधानमंत्री नरेंद्र मोदी से मिल रहे हैं। तो कहीं ना कहीं जब भी पहलगाम अटैक हुआ है तब से ये पहला ऐसा जो है ओमर अब्दुल्ला का दौरा होगा दिल्ली, जब वो नरेंद्र मोदी प्रधानमंत्री से मिलने के लिए जाएंगे। और शायद हो सकता है कि बातचीत जो है इसको लेकर होगी कि जिस तरीके से एक बहुत बड़ी आतंकी घटना जो पहलगाम में हुई है, जिसमें 26 जो पर्यटकों की जान चली गई है, तो ओमर अब्दुल्ला जो है इस विषय पर भी बातचीत करने के लिए जो है पीएम नरेंद्र मोदी से मिलने के लिए दिल्ली गए। और उसके अलावा जो सुरक्षा व्यवस्था, किस तरीके का सुरक्षा व्यवस्था इस वक्त जम्मू कश्मीर में देखने को मिल रहा है, तो उसको लेकर भी कहीं ना कहीं मंथन जो है प्रधानमंत्री नरेंद्र मोदी से जम्मू कश्मीर के मुख्यमंत्री उमर अब्दुल्ला करने वाले हैं।
जी जुनैद, मगर धन्यवाद आपने दी हुई इस इन्फॉर्मेशन के लिए. तर दोघांमध्ये अर्धा तास चर्चा झाल्याची माहिती आता सूत्रांकडून मिळतेय. ओमर अब्दुल्ला आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यामध्ये भेट झाली आहे. दोघांमध्ये तब्बल अर्धा तास चर्चा झाल्याची माहिती समोर आली आहे.